नमस्कार मंडळी, आज आपण अहमदनगर जिल्ह्यातील विखे पाटील म्हणजेच आदरणीय बाळासाहेब vikhe patil यांचा खासदारकीचा राजकीय प्रवास आणि त्यांचं काँग्रेसमधलं काम, केंद्रामधलं मंत्रिपद आणि त्यांचं राजकीय जीवन या विषयावर बोलणार आहोत. दहा एप्रिल एकोणीसशे बत्तीस रोजी त्यांचा जन्म झाला. त्यांचे वडील विठ्ठलराव विखे पाटील हे प्रवरानगर येथील आशिया खंडातील पहिला साखर कारखाना त्यांनी सुरू केला. प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्था सु-, सुरू करून ग्रामीण भागातील असंख्य विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम त्यांनी केलं. एकूण आठ वेळा खासदार झालेले vikhe patil मूळचे कॉंग्रेस पक्षाचे, परंतु ते काही काळ शिवसेनेत होते. राजीव गांधी पंतप्रधान असताना vikhe patil यांनी देशभरातील पंचेचाळीस खासदारांना एकत्र करून कॉंग्रेस फोरम तयार केला होता. दुसरी गोष्ट अशी की एकोणीसशे एक्क्याण्णवच्या निवडणुकीत पक्षाने उमेदवारी नाकारल्यानंतर त्यांनी नगर मतदारसंघातून अपक्ष निवडून निवडणूक लढवली आणि नगर जिल्हा परिषदेचे पहिले अध्यक्ष झाले. कॉंग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष, खजिनदार, राज्य साखर संघाचे अध्यक्ष, महाराष्ट्र समाजवादी काँग्रेसचे अध्यक्ष, महाराष्ट्र परिषदेचे संस्थापक आणि प्रवरा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष इत्यादी पदे त्यांनी भूषवली. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव vikhe patil यांनी कृषी क्षेत्रात केलेल्या कार्याबद्दल त्यांचा जन्मदिवस सोळा ऑगस्ट शेतकरी दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय शासनाने घेतला. मंडळी, या पलीकडेही जाऊन विषय घ्यायचा म्हटला तरी अटल बिहारी वाजपेयी यांच्या मंत्रिमंडळात त्यांनी केंद्रीय मंत्री म्हणून एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार एक या काळात त्यांनी काम पाहिलं. ऊर्जा मंत्रालयात त्यांनी केंद्रीय मंत्रीपद जुलै दोन हजार दोन ते दोन हजार तीन पर्यंत त्यांनी भूषवलं आणि सामाजिक कार्याच्या योगदानाबद्दल त्यांना दोन हजार दहामध्ये पद्मभूषण पुरस्कार मिळाला. हा झाला त्यांचा प्रवास. खऱ्या अर्थानं त्यांच्या राजकीय पावलावर आपण जर प्रकाश टाकायला गेला तर तब्बल आठ वेळा vikhe patil साहेब हे खासदार झाले, लोकसभेत होते. लोकांची असंख्य कामं त्यांनी मार्गी लावली आणि अनेकांना न्याय देण्याचं काम त्यांनी केलं. आज सुजय vikhe patil हे जरी भाजप पक्षामध्ये असले तरी घराण्याचा राजकीय वारसा, राजकीय इतिहास हा कधीच नाकारता येत नाही. काँग्रेसला बाळासाहेब vikhe patil.
सुजय विखे पाटील आणि त्यांचे वडील आणि त्यांचे आजोबा ह्या सगळ्यांनाच काँग्रेसची मदत झालेली आहे. काँग्रेसमधूनच त्यांचा विकास झालेला आहे. या अनुषंगानं आज आपण बघत असलो तरी होणारी निवडणूक ही त्यांच्यासाठी अतिशय चुरशीची आहे. पूर्वार्ध म्हणून आपण विखे पाटील साहेबांचा हा व्हिडिओ आज प्रसिद्ध केला. अनेक वेळेला विखे पाटलांनाही त्यांच्या मतदारसंघातून मोठमोठा विरोध झाला, मात्र तो विरोध आणि त्या विरोधाला साजेसं काम त्यांनी केलं. कोपरगाव या मतदारसंघातून एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली भाऊसाहेब मुरलीधर विखे पाटील हे अपक्ष उभे राहिलेले लोकांची दिशाभूल करण्यासाठी, मात्र त्यांना दोन अठराशे दहा इतकी मतं मिळाली. दुसरी गोष्ट की विश्वासराव भाऊराव मोहिते पाटील हे सुद्धा अपक्ष उभे राहिलेले, त्यांना तेराशे छत्तीस इतकी मतं मिळाली. सांगण्याचं तात्पर्य एक आहे की विखे पाटील या घराण्याचं काम स्वातंत्र्यानंतर मोठं आहे, लोकांच्यामध्ये त्यांनी विकास केला आहे. पण आजची जी निवडणूक आहे ती फार चुरशीची निवडणूक आहे. या निवडणुकीत होतंय काय, पुढे होणार आहे काय, हा सर्व इतिहास आपण राजकीय कथा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहूया. या चॅनल लाईक करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.